सीना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. असं असलं तरी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. सीना नदीत येणारा जो विसर्ग होता तो कायम आहे, पण यात वाढ झालेली नाही. यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. सध्या किती विसर्ग सुरू आहे पाहूयात. सीना नदीत 2 लाखांहून अधिकचा विसर्ग एकदम आल्याने सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 50 गावांना पुराचा विळखा पडला होता. आता या परिस्थितीमधून बाहेर पडत असताना हवामान विभागानं आज आणि उद्या रेड अलर्ट जारी केला. सकाळपासून अनेक भागात पाऊस झाल्यानं सीना नदीत येणाऱ्या विसर्गात सकाळपासून वाढ होत होती. यामुळे चिंता वाढलेली होती. सकाळी सीनेत जवळपास 50 हजारांचा विसर्ग सुरू होता. सायंकाळपर्यंत हा विसर्ग 1,42,000वर पोहोचला. रात्री 8 वाजता आलेल्या अपडेटनुसार विसर्गात किंचित घट झाली आहे. विसर्ग 2000 क्युसेकने कमी झाला असून सध्या सीना, कोळेगाव, खासापुरी, चांदणी आणि भोगावती हे सर्व मिळून 1,40,000 क्युसेकचा विसर्ग कायम आहे. मागील वेळी 2 लाखांहून अधिकचा विसर्ग आल्याने मोठी हानी झाली होती, पण आता विसर्ग जरी कमी झालेला असला तरी पुराची स्थिती कायम राहणार आहे. यामुळे नागरिकांनी सुरक्षित स्थळी जावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाने केलं आहे.